Nashik Industries and Manufacturers Association आयमातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम या ठिकाणी अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबरपर्यंत आयोजित चार दिवसांच्या आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस संपन्न होणार असून या प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी नाशिकमध्ये प्रथमच ड्रोन शो बघायला मिळणार आहे. यामध्ये रामायणापासून ते तंत्रभूमीपर्यंतच्या नाशिकचा प्रवास ड्रोन शोच्या माध्यमातून दाखवण्यात येणार असून याबाबत आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष वरुण तलवार यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी वरुण तलवार, चेअरमॅन, आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस इन्व्हेस्टमेंट महाकुंभ. आम्ही यावेळेस खूप आगळं वेगळं थीम या आयमा इंडेक्सला दिलेलं आहे. या इंडेक्सला महाराष्ट्रात होणारा दुसरा आणि नॉर्थ महाराष्ट्रात होणारा पहिला, नाशिकला तर पहिलाच ड्रोन शो आपण करतो. या ड्रोन शोमध्ये दोन एकशे ड्रोन हवात असतील, त्याच्यावर लाईट शो होणार आहे. हे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता होणार आहे. या ड्रोन शोला मोर दॅन दीडशे ड्रोन किंवा दोनशे ड्रोन वरती जाऊन नाशिकचं सुरुवात हे यंत्रभूमी ते तंत्रभूमीचा जो नाशिकचं चेंज, हे सगळं आपण या ड्रोन शोमध्ये दाखवणार आहे. भगवान श्री राम आणि कालाराम मंदिरपासनं तर आजची इंडस्ट्री आणि आयमा इंडेक्स हे सगळं आपण ते ड्रोन शोमध्ये कव्हर करणार आहे. तर आम्हाला मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळे या आणि हा ड्रोन शो नक्कीच बघा. अजून हा जो आमचा इंडेक्स आहे, याच्यात आम्ही एक डोम म्हणजे डोम नंबर टू हा टोटली ग्रीन डोम ठेवलेला आहे. ग्रीन डोम म्हणजे इकडे आपण बॅटरीवर तो टोटल सस्टेनेबिलिटी हा विषय आपण तिकडे घेतोय. बॅटरीवर ड्रोन चालणार आहे, बॅटरीवर टोटल डोमचं इलेक्ट्रिफिकेशन चालणार आहे. तिकडे डिझेल किंवा जेनसेट आपण न वापरता आपल्या नाशिकला स्वच्छ, सुंदर आणि याचं वातावरण किती सस्टेनेबल ठेवायचं याच्यावर आपण भर देतो आहे. या ग्रीन डोममध्ये अजून हॅकाथॉन आणि इंटरनॅशनल पव्हिलियन, याच्यात आठ ते नऊ देशाचं आमच्याकडे ऑलरेडी कन्फर्मेशन आहे. सगळे लोक इंटरनॅशनल लेवलवर आमच्याकडे येत आहे आणि इकडे बी टू बी घेणार आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही सगळे या आणि एक्झिबिशनला अठ्ठावीस तारखेपासनं ते चालू होणार आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर. सगळे या आणि याचा आनंद घ्या.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.